नमस्कार मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज. आता मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पक्षात संघर्ष, nda मध्ये पुन्हा बिघाडी. राज्यात ऑक्टोबर महिन्याच्या आसपास विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे महायुतीमधील पक्षांमध्ये जागा वाटपावरून हा संघर्ष अधिकच गडद होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे गट आणि अजितदादा गटामध्ये संघर्ष झालेला पाहायला मिळत होता. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी अजितदादा सत्तेत जरा उशिरा आले असते तरी चालले असते असे विधान करून एकच खळबळ माजवली होती. त्यावरून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले. हा विवाद निवळत होता निवळत नाही तोच पुन्हा शिंदे आणि अजितदादा गटामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीवरून वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे माजी खासदार सदानंद चव्हाण यांनी एक मोठं विधान केलं आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण संगमेश्वर विधानसभेच्या जागेवर आपला दावा सांगितला आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या छावणीत दखल झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम यांनी या जागेवरून निवडणूक जिंकली होती. शिवसेनेचे सदानंद चव्हाण यांचा त्यांनी पराभव केला होता. मात्र आता पराभूत चव्हाण यांच्या दाव्यानंतर सत्ताधारी आघाडीत जागा वाटपावरून संघर्ष होण्याची भीती अधिक गडद झाली आहे. माजी आमदार सदानंद चव्हाण यांनी आमची भाजप आणि शिवसेनेबाबत युती होती, पण नंतर राष्ट्रवादी काँग्रेस यात सामील झाली. शेखर निकम हे इथले आमदार असले तरी या जागेवरून शिवसेनेचा आमदार निवडून यावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. चिपळूणची जागा शिवसेनेला मिळणार नाही अशी शक्यता त्यांनी फेटाळून लावली. तसेच येथून निवडणूक लढविण्यास आपण इच्छुक आहोत असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे जागा वाटपावरून ही जागा राष्ट्रवादीला मिळाली तरी आमदार शेखर निकम यांना सदानंद चव्हाण यांचे आव्हान असणार आहे. महायुतीमधील हा संघर्ष केवळ शिंदे यांची शिवसेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच नाही, याआधीही भाजप शिवसेनेतील मतभेदही चव्हाट्यावर आले होते व लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून अल्पमतांनी विजयी झाले होते. नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांनी शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांना त्यांच्या भागातील मते मिळाली नाहीत असा आरोप त्यांनी केला होता. उदय सामंत यांच्या मतदारसंघातून राणे यांना मतांची आघाडी मिळाली नाही, त्यामुळे नितेश राणे आणि उदय सामंत यांच्यात वाद झाला. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन घडामोडी मी तुमच्यासमोर आणू शकेल. Thank you.